नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बैल बाजार करता करता आपल्या जवळच वनवारला या ठिकाणी भव्य अशा शंकरपटाचं आयोजन केलेलं आहे आणि आपण कालचा दिवस पूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. तर कालचा व्हिडिओ आपण पाहिला आहे आणि आज शंकरपटाचा दुसरा दुसरा दिवस. तर कालपर्यंत मित्रांनो जी जोडी एक नंबरवर होती ती जयपूरकरांची देवा आणि त्याला सोबत एक अर्जुन का शार्दूल असा बैल होता. तर त्या जोडीनं मित्रांनो सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंटमध्ये प्रथम क्रमांक गाठला होता. तर बघा ही जोडी.
आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट मध्ये आलेली आहे. जोड मालकाला खुश खबर. सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. सुंदर जोड असा धावलेला आहे. देवा सहावा लवकर लवकर येऊ द्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कालच्या दिवसामध्ये ही जोडी सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट घेऊन प्रथम क्रमांकावर राहिली आहे. तर आज शंकरपटाचा दुसरा दिवस आणि या ठिकाणी सर्व बैल आणि बैलगाडा मालक तो रेकॉर्ड तोडण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आपण पाहू शकता रात्रीतून आणि आणखी काही जोड्या या ठिकाणी नवीन आलेल्या आहेत. तर आज शंकरपटाचा फायनल शेवटचा दिवस आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन वनवारला गावचे जे काही नागरिक आहेत त्यांनी केलेलं आहे या ठिकाणी. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असे सुंदर सुंदर बैल आपल्या वनवारला या गावी आलेले आहेत आपल्या मालकाचं नाव मोठं करण्यासाठी. आणि हा शंकरपटाचा दुसरा दिवस. तर बघू आजच्या दिवशी कुठली जोडी तो कालचा सहा पॉईंट त्र्याहत्तर सेकंदचा रेकॉर्ड तोडते ती आणि कोण ठरतं वनवारल्याच्या या शंकरपटाचं म प्रथम क्रमांकाचा मानकरी. आणि या ठिकाणी मित्रांनो शंकरपट भरण्याचं हे पहिलंच वर्ष आहे आणि सुंदर असं नियोजन गावकऱ्यांनी केलेलं आहे. तर <clears throat> बैल आणि बैलगाडा मालक सर्व सज्ज झालेले आहेत तो रेकॉर्ड तोडण्यासाठी आणि लवकरच होणार आहे सुरुवात शंकरपटाच्या दुसऱ्या दिवसाला. तर बघू आपण आता हे जोडी.
फोन करी आवरून घे, हे पळू नका भाऊ, पळून घ्या. जोडी आउट आहे भाऊ, जोडी रेस आउट आहे. शंभू आणि पवन जोडी रेस आउट. खंबा लंबा, खंबा फिटंबा आहे, खंबा गेला भाऊ. दत्तरावजी सबल आणली की नाही पाहून घ्या. हा जोडी रेस आउट आहे भाऊ, जोडी रेस आउट झालेली आहे, फरार झालेली आहे जोडी रेस आउट. आता जोडी सात सेकंद एक्केचाळीस पॉईंट मध्ये आलेली आहे. सात सेकंद जोडी रेस आउट आहे. विठ्ठल आणि पांडुरंग जोडी रेस आउट. लखनभाऊ जाधव पुसद जोडी रेस आउट आहे, जोडी आउट झालेली आहे. कसं व्हायला काजळ या पण
या गावरान बैलजोडीने मित्रांनो पट जरी जिंकला नसला तरी प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. आवताची बैलजोडी आहे आणि शंकरपटामध्ये अतिशय सुंदर धावलेली आहे. आपला पूर्ण कसब त्यांनी आपल्या मालकाला जिंकण्यासाठी तिथे दाखवलेला आहे आणि अशा प्रकारे सर्व पब्लिकसुद्धा एकदम खुश झालेली आहे या जोडीवर.
जोडी रेस आउट जोडी आता जोडी सात सेकंद आठ पॉईंट मध्ये आलेली आहे. काल हाच भैरव सात सेकंद दहा पॉईंट मध्ये होता. आज सात अटल जोडी सहा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट मध्ये आलेली आहे. संजय भाऊ इंगळे अटल जोडी आऊट झालेली आहे.
अनिकेत पवार नंदपूर यांचा गेलेला आहे. बागी आता जोडी सात सेकंद एकतीस पॉईंट मध्ये आलेली आहे. अनिकेत पवार नंद. आता जोडी आठ सेकंद शहाण्णव पॉईंट. शाबास, शाबास, गेले.
थांब रे बेटा.
आता आली जोडी आठ सेकंद एक्क्याण्णव पॉईंट मध्ये. त्याला जाव वनी गेले वनी तर आणशाल पैशाची गोणी. आता आली जोडी सात सेकंद वीस पॉईंट मध्ये आलेली आहे. लखनभाऊ जाधव पुसद सात सेकंद वीस पॉईंट.
शाबास.
आता आली जोडी सहा सेकंद नव्वद पॉईंट मध्ये आलेली आहे. तरी झटका एक दोनदा झाला. हा सहा. आता आली जोडी सात सेकंद तेरा पॉईंट मध्ये आलेली आहे. सात तेरा. लखनभाऊ जाधव. आता आली जोडी सात सेकंद एक्केचाळीस पॉईंट मध्ये आलेली आहे. सात सेकंद एक्केचाळीस पॉईंट. चला लवकर लवकर जोड्या लावा. त्या गटाची जोडी आहे. लाईन क्लिअर आहे. लावा जोडी. Line clear.
साहेब स्वागत आपलं, तर तुमच्या मित्रमंडळीचंही स्वागत या ठिकाणी. हा लांगिया
हिरा चिल चिलगावचा चिलगाव.
हा लांगिया पवन शंभूवाले तिकीट घ्या. हा लावा जोडी. आमचे पिंटू भाऊ फुके मित्रमंडळ वनवारला, तसेच आमच्या अक्षय भाऊ पांडव कुसा यांच्या वतीनं पाचशेचा हंगाम आहे भाऊ. चालता बोलता आज आता ताबडतोब. आता जोडी सात सेकंद एकोणीस पॉईंट मध्ये आलेली आहे. सात सेकंद एकोणीस पॉईंट. चला वसंतराव जाधव साई, अमोल भाऊ चिकटे वनवारला, बैलाचं नाव होतं शंभू आणि सोबत होता पवन.
सात पहिली का सात त्र्याहत्तर.
लावा जोडी. लाईन क्लिअर आहे. हा तिकीट कायम आहे, तिकीट कायम आहे, आवरून गेलो. तिकीट कायम आहे. जोड तुफान आहे देवा आणि सोबत आहे हिरा. जोडी रेसाऊट आहे, जमलं आहे.
तर अशा प्रकारे आज फायनलच्या दिवशी जोड्या धावल्यात मित्रांनो.
जोडी रेसाऊट, जोडी रेसाऊट झालेली आहे.
पण काल जी जोडी देवाची होती सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंटवाली, तीच जोडी या मैदानाची वनवारला मैदानाची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे.
देवा आणि हिरा.
तर त्या जोडीची पुन्हा एकदा आपण झलक पाहू. अतिशय सुंदर अशी धावली ती जोडी.
भाऊसाहेब नंदगावकर. चला आता मागवून ना भाऊ, नामांकित जोडी आहे अर्जुन आणि देवा. आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर, आता आलेली जोडी सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट मध्ये आलेली आहे. शेत मालकाला खुश खबर. सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. सुंदर जोड असा धावलेला आहे देवा. चला लवकर लवकर येऊ द्या.
तर अशा प्रकारे वनवारला येथील मैदानाला प पहिल्या वर्षाचे मानकरी प्रथम क्रमांकाचे देवा आणि अर्जुन भेटलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं मैदान झालेलं आहे वनवारल्याचं. तर वनवारला गावचे जे काही नागरिक आहेत, जी काही कमिटी आहे या बैलगाडा शर्यतीची, त्यांचं मनापासून अभिनंदन की एवढं चांगलं मैदान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा मैदानामुळे बैलांना नवीन जीवनदान भेटतं आणि बैलाची चांगल्या प्रकारे सोय होते. तर मित्रांनो, याच्यानंतर आठ नऊ दहा वडद बर्मी या ठिकाणी शंकरपट होणार आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा आपण जाणार आहोत. त्याच्या आधी कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे व्हिडिओ असतात ते खास करून शेतकऱ्यांसाठी असतात, तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि असा बैलगाडा शर्यतीचा आनंद घेत राहा, ज्याने येणाऱ्या तरुण पिढीला बैलाचं महत्त्व त्यांच्या मनामध्ये टिकून राहील. तर पुन्हा एकदा आपण वनवारला गावचे जे काही हे मंडळी आहे ज्यांनी या मैदानाचं नियोजन घडवून आणलं त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आपण जे काही व्हिडिओच्या माध्यमातून हा शंकरपट पाहिला तर आपले आभार मनापासून. असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो. आता भेटू वडद बर्मीच्या मैदानात फायनलच्या दिवशी. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.
सोबतच आपला पुसदचा रविवारचा बैल बाजार तिथे तिथेसुद्धा आपण येणार आहोत, तर तो व्हिडिओसुद्धा रविवारचा नक्की बघा. आणि कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपले येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.